नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. तसं Arham ayurved हे चॅनल सुरू होऊन दोन वर्ष झाली. या दोन वर्षात अनेक प्रेक्षकांनी वारंवार विचारलेला एक प्रश्न म्हणजे वजन वाढवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा किंवा व्हिडिओ बनवा. खरं तर काय आहे की सध्या स्थूलता किंवा वजन वाढण्याचं प्रमाणच जास्त आहे आणि त्यामुळेच त्या विषयावर आपले दोन तीन व्हिडिओ झालेत. पण वजन वाढवण्यासाठी इच्छुक असलेले पेशंट त्या मानानं कमी असतात, म्हणून कदाचित या विषयावर व्हिडिओ बनवायला तसा थोडा उशीरच झालेला आहे. पण मला आशा आहे की आजच्या व्हिडिओत तुम्हाला वजन वाढवण्याच्या संदर्भातली सगळी शास्त्रीय आणि सविस्तर माहिती नक्की मिळेल, कारण आपल्या चॅनलवरची प्रत्येक माहिती शास्त्रीयच असते. वजन फारच कमी असलं तर त्याचा तुमच्या पर्सनॅलिटीवर, दिसण्यावर परिणाम होतो आणि म्हणून बऱ्याच जणांना वजन वाढवायची इच्छा असते. पण एक सांगू का की सगळ्यांचं वजन एकसारखं असूच शकत नाही. म्हणजे जो वजन आणि उंचीचा क्रायटेरिया आहे की इतकी उंची तर इतकं वजन, तो सगळ्यांना एकसारखा लागू होऊ शकत नाही. कारण माणसं म्हणजे काही मशीनचे प्रॉडक्ट्स नाहीत की एकसारखी उंची एकसारखं वजन. त्यामुळे दुसऱ्या कोणाबरोबर तरी कम्पेअर करून त्यांच्यासारखं वजन करणं किंवा असावं अशी अपेक्षाच करणं चूक आहे. जर तुम्ही बारीक असाल पण ऍक्टिव्ह असाल, उत्साही असाल, तुम्हाला अगदी चांगली भूक लागत असेल, तुमची इम्युनिटी अगदी उत्तम असेल, स्ट्रेंथ चांगली असेल, तर वजन कमी असल्यानं तुम्हाला तसं काही फारसं नुकसान होत नाही. तसं पाहिलं तर वजन जास्त असल्यामुळेच अनेक आजार किंवा आजारांचा धोका निर्माण होतो, जसं हार्ट डिसीज आहेत, डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे, फॅटी लिव्हर आहे. त्यामुळे आयुर्वेदातही स्पष्ट म्हटलंय, स्थूलतेपेक्षा कृशता म्हणजे वजन कमी असलेलं बरं. कार्शम एव वरम स्थौल्यात असं म्हटलंय. पण तरीही वजन खूप कमी असेल, तुम्हाला अशक्तपणा, उत्साह न वाटणं अशा आरोग्याच्या संदर्भात तक्रारी असतील, तुम्ही वारंवार आजारी पडत असाल तर मात्र त्या दृष्टीनं काही ना काही प्रयत्न करायलाच हवेत. त्यासाठीच वजन का वाढत नाही त्याची महत्वाची कारणं आपण पाहूया. सगळ्यात पहिलं महत्वाचं कारण आहे अर्थातच अनुवंशिकता किंवा जन्मजात प्रकृती. जर आई वडील किंवा कुटुंबियांची चण खूप बारीक असेल, म्हणजे घरातले सगळेजण जर खूप कमी वजनाचे असतील, तर होणारी जी पुढची पिढी आहे त्यांची प्रकृती सुद्धा कृश असते, बारीक असते. आयुर्वेदानुसार वात प्रकृतीचे जे लोक असतात, जन्मतः ज्यांची प्रकृतीच वाताची आहे, त्यांचं वजन लवकर वाढतच नाही. कारण वाताचा गुण आहे कोरडेपणा, लघुता आणि चंचलपणा. ज्यांची संपूर्णपणे वाताची प्रकृती असते त्यांच्या बाबतीत वजन नेहमीच कमी असतं.
दुसरं कारण आहे अतिश्रम किंवा चिंता करणं. याही दोन कारणांमुळे शरीरातला वातदोष वाढतो आणि अल्टिमेट परिणाम दिसतो तुमच्या वजनावर. वजन वाढण्यासाठी शरीरातला जो मेद घटक आहे आणि कफदोष आहे त्यांचा बॅलन्स किंवा योग्य अवस्था असणं आवश्यक असतं. जेव्हा शरीरात खूप कोरडेपणा म्हणजे वात वाढतो तेव्हा मेद घटक कमी होतो, मेद धातू कमी होतो, कफ कमी होतो आणि शरीर सुकल्यासारखं दिसायला लागतं. कुठलाही आजार नसेल, फक्त चिंता असेल तरी सुद्धा हे अनेक आजारांचं महत्वाचं कारण ठरू शकतं. आपण व्यवहारात अशी बरीच उदाहरणं पाहतो सुद्धा की काळजी, टेन्शन किंवा सतत चिंता अशा कारणांमुळं वजन खूप झपाट्यानं कमी व्हायला लागतं. तिसरं कारण आहे कुठले तरी मोठे आजार आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून कमी झालेलं वजन किंवा कुठल्या औषधांचा दुष्परिणाम म्हणून कमी झालेलं वजन. याचबरोबर अनिद्रा किंवा जर झोपेची समस्या असेल तर त्या त्या त्यामुळे सुद्धा वजनाच्या समस्या निर्माण होतात, म्हणजे वजन खूप जास्त असणं किंवा खूप कमी असणं. आता वजन वाढवण्यासाठी फक्त योग्य आहारच महत्वाचा नाही, तर त्यासाठी त्याबरोबर योग्य जीवनशैली असणं खूप खूप महत्वाचं आहे. वजन कमी आहे आणि ते वाढवण्यासाठी तुम्ही भरपूर गोड पदार्थ, तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ खाल तर हे वेगवेगळ्या आजारांना दिलेलं निमंत्रणच आहे. म्हणून सगळ्यात आधी वजन वाढवण्यासाठी तुमची जीवनशैली योग्य असणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर तुमची पचनशक्ती उत्तम असायला हवी, म्हणजे तुम्ही जे काही खाता आहात त्याचं पचन उत्तम व्हायला हवं आणि त्याचं परिवर्तन तुम्हाला अपेक्षित अशा वजनामध्ये व्हायला हवं. म्हणून तुमची भूक मंद असेल किंवा तुमची पचनशक्ती बिघडलेली असेल तर आधी त्यासाठी काहीतरी उपाय करायला हवेत. डायरेक्ट वजन वाढवणारी औषध घेऊन उपयोग होत नाही. ही पचनशक्ती वाढवण्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय आहे नियमितपणे सूर्यनमस्कार करणे. सूर्यनमस्कारांमुळे पोटातल्या सगळ्या ग्रंथींना खूप छान व्यायाम मिळतो, त्यामुळे त्यांचं काम सुधारतं, पचनशक्ती सुधारते आणि सूर्याची उपासना केल्यामुळे तुमचं पाचन सुधारतं, तुम्ही जे काही खाताय त्याचं रूपांतर योग्य घटकांमध्ये व्हायला मदत मिळते. अर्थात वजन जास्त असो किंवा कमी असो, तुमचा मेटाबॉलिक रेट किंवा पचनशक्ती उत्तम असणं खूप खूप महत्वाचं आहे. हा अगदी की पॉइंट आहे आजच्या व्हिडिओमधला. सूर्यनमस्कारामुळे पचनशक्तीबरोबर बॉडी टोनिंग व्हायला सुद्धा मदत मिळते, मसल स्ट्रॉंग होतात, भूक चांगली लागते आणि जे खाल्लेलं आहे ते अंगी लागणं म्हणतात ना, तसं व्हायला लागतं. म्हणून कुठल्याही डाएटपेक्षा, कुठल्याही पदार्थांपेक्षा, तुम्ही काय खाताय याच्यापेक्षा सुद्धा तुमच्या शरीरात त्याचं पचन कसं होत आहे हे सगळ्यांच्या बाबतीत खूप महत्वाचं आहे. आता आयुर्वेदानुसार काही पदार्थ आहेत, काही उपाय आहेत ज्यामुळे वजन वाढायला मदत होते. ते कोणते? तर दूध, तूप, स्निग्ध पदार्थ, विश्रांती, तसंच उडीद डाळ, खजूर, केळी, शतावरी, अश्वगंधा ही काही द्रव्य आहेत ज्यामुळे वजन वाढण्यासाठी मदत मिळते.
तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुमच्या आहारात उडीद डाळ असायला हवी किंवा त्या डाळीचे, उडदाचे काही पदार्थ असायला हवे. अर्थात हे पचायला जड असल्यामुळे तुमची भूक चांगली हवी. सीझननुसार तुम्ही रोज केळी खाऊ शकता किंवा आंबा असेल तर त्या सीझनमध्ये आंबा खाऊ शकता. स्त्रियांसाठी शतावरी अतिशय उत्तम आहे, कारण त्यामुळे गर्भाशय आणि सगळ्या मसल्सना किंवा स्नायूंना पोषण मिळतं, थकवा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे शतावरीच्या ज्या मुळ्या असतात त्या दुधात उकळून घेणं किंवा शतावरी कल्प रोज घेणं यामुळे स्त्रियांना वजन वाढीसाठी खूप उपयोग होतो. अर्थात एक गैरसमज आहे की स्त्रियांनीच फक्त शतावरी घ्यायची असते, तर तसं अजिबात नाही. पुरुषांनी सुद्धा वजन वाढीसाठी शतावरीच्या मुळ्या किंवा शतावरीची पावडर घ्यायला काहीच हरकत नाही. लहान मुलांसाठी सुद्धा शतावरी कल्प खूप उत्तम औषध आहे. तसंच दुसरं औषध आहे अश्वगंधा. हे विशेषतः मांसधातूला म्हणजे मसल्सना स्ट्रॉंग करणारं, पुष्ट करणारं औषध आहे. अश्वगंधाच्या सुद्धा काड्या मिळतात, त्या तुम्ही दुधात उकळून रोज घेऊ शकता. याचबरोबर अभ्यंग हा एक उपाय सांगितलेला आहे, वजन वाढीसाठी आवश्यक आहे. अभ्यंग म्हणजे औषधी तेलांनी केलेला शास्त्रोक्त मसाज. त्यामुळे शरीरातला वाढलेला वात कमी होतो, स्नायू स्ट्रॉंग होतात, रक्ताभिसरण सुधारतं. खरं तर जे अभ्यंग आहे ते स्थूल आणि कृश म्हणजे जाड आणि बारीक अशा दोन्ही रुग्णांसाठी उपयुक्त आहे. ज्यांना वजन वाढवायचंय अशांनी अभ्यंग करण्यासाठी अश्वगंधा तेल, नारायण तेल, बला तेल किंवा शतावरी तेलाचा वापर करावा. या सगळ्या उपायांबरोबर हर्षण हा एक उपाय सांगितलेला आहे आयुर्वेदामध्ये. हर्षण हे बृहण करणारं म्हणजे वजन वाढवणार आहे. हर्षण म्हणजे आनंदी राहणं आणि हा सगळ्यात महत्वाचा उपाय असं मला वाटतं, कारण चिंता ही चितेप्रमाणे सगळ्या शरीर घटकांचं नुकसान करत राहते. जेव्हा तुम्ही आनंदी राहता तेव्हा सगळे शरीर घटक आपोआप हेल्दी होतात, वजन नियंत्रणात राहतं, म्हणजे खूप कमी किंवा खूप जास्त होत नाही. आयुर्वेदामध्ये अशाच प्रकारे नेहमी सर्वांगीण विचार केला जातो. म्हणूनच आहार, विहार आणि विचार या सगळ्या दृष्टीने सतत उपाय केले तर सगळ्या समस्यांमध्ये फायदा होतो. तसा वजन वाढ किंवा वजन कमी राहण्याच्या समस्यांमध्ये सुद्धा होतो. जी खूप लहान मुलं आहेत किंवा तरुण आहेत त्यांच्यात वजन कमी असेल पण भूक चांगली असेल तर आपला च्यवनप्राश आहे किंवा शतावरी घृत आहे म्हणजे तूप असतं किंवा अश्वगंधा सिद्ध घृत असतं, ते खूप उत्तम काम करतात. च्यवनप्राश सारखी जी रसायन औषध आहेत त्यामुळे भूक उत्तम लागते, पचन उत्तम राहतं आणि एकूण सगळ्या शरीर घटकांचं सर्वोत्तम पोषण करणारी ही औषध आहेत. त्यामुळे वजन वाढवण्यासाठी किंवा नियंत्रणात राहण्यासाठी, योग्य ते होण्यासाठी याचा खूप फायदा होतो.
आता यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुन्हा एकदा सांगते की तुमची पचनशक्ती यासाठी महत्वाची आहे. नाहीतर अनेक वेळा कोणीतरी सांगितलेलं आहे किंवा बरेचदा सोशल मीडियावर सांगितलेलं आहे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट शेक्स, प्रोटीन शेक्स किंवा केळी आणि दूध यांचे शेक यांचा अतिरेक केला जातो. वजन वाढवायचंच आहे येणं केनं प्रकाराने. पण जर तुमचा अग्नी चांगला नसेल तर अशा गुरु किंवा पचायला जड पदार्थांमुळे आणखी अग्निमांद्य होतं आणि फायदा तर दूरच, काही ना काही नुकसान किंवा पोटाचे विकार होऊ शकतात. म्हणून तात्पुरता फायदा न पाहता समस्येच्या मुळाशी जाऊन विचार करणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला स्वतःला या समस्येचं कारण लक्षात येत नसेल तर त्यासाठी इकडे तिकडे शोधाशोध करण्याऐवजी सरळ तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं कधीही अधिक चांगलं. कारण एक बघा की यूट्यूब व्हिडिओमधून सगळ्यांच्या ज्या मेडिकल समस्या आहेत, आजार आहेत, तक्रारी आहेत त्याचं संपूर्ण निराकरण होऊ शकत नाही. बरेच पेशंट माझ्याकडे वेगवेगळ्या कारणांसाठी येण्यापूर्वीच यूट्यूबवर बराच अभ्यासच करून आलेले असतात आणि स्वतःच्या किरकोळ तक्रारींचं निदान त्यांनी स्वतःच गंभीर आजार असं करून टाकलेलं असतं. स्वतः स्वतःला एक लेबल लावलेलं असतं आणि एकदा असं लेबल किंवा असा संशय जर मनात ठाण मांडून बसला तर उपचार करणं सुद्धा आमच्यासारख्या डॉक्टर मंडळींना कठीण होऊन जातं. म्हणूनच हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन स्वतःचा आहार, विहार, विचार, एकंदर जीवनशैली यात योग्य बदल करा. आवश्यक असेल तिथे डॉक्टरांची मदत घ्या, औषधांची मदत घ्या. त्यामुळे तुम्हाला अपेक्षित असलेलं वजन नक्की मिळेल. तुम्हाला या बाबतीत वैयक्तिक सल्ला हवा असेल तर तुमच्याकडे Arham Ayurvedचा हा व्हॉट्सअप नंबर आहेच. यावर मेसेज करा, अपॉइंटमेंट घ्या आणि तुम्ही माझ्याशी या अपॉइंटमेंटद्वारे बोलू शकता. तुम्हाला योग्य कन्सल्टेशन मिळू शकतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.